आमच्या महिला भग आमच्या महिला भगिनीचे प्रश्न, जे की आमच्या महिलाला घरं नाहीत. आमच्या महिलाला आता वीस दिवस झाले या वार्डामध्ये अण्णाभाऊ साठे नगरमध्ये वीस दिवस झाले प्यायला पाणी नाही.
महिना दोन महिने झालं.
म- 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 महिलासाठी महिलासाठी असा रोजगार नाही की जे आमच्या महिला महिन्याला घर भागवू शकतात आणि घर सक्षमपणे चालवू शकतात, तो रोजगार नाही. आमचे पोरं शिकलेले आहेत, शिकलेले तरुण पोरं सुद्धा त्यांना रोजगार नाही म्हणून ते त्यांच्या टेन्शन मध्ये दारूच्या मतीधुंद धुंदीमध्ये आहेत, जे की त्यांना घर कसं चालवायचं, आपला प्रपंच कसा चालवायचा म्हणून त्या टेन्शन मध्ये ते आणखी दारू जास्त, त्यांचं दारूचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. म्हणजे आपल्या या लोकशाहीच्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या लोकशाहीच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जनतेच्या समस्या समस्या आहेत. जसं की आपल्याला अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं की बाबा आमचा समाज हा चांगला सुदृढ बनायला पाहिजे. पण विचार करा, ज्या माणसानं देशासाठी आयुष्य घालवलं त्यांचाच समाज आज त्यांच्या समाजाच्या किती विवंचना आहेत हे तुम्ही खरंच जाणून घ्यायला पाहिजे आणि तुम्ही हे सगळं सरकारला दाखवायला पाहिजे तुम्ही पत्रकार लोकांनी की आमचा समाज कसा जगतो, कसा चूल पेटवतो. ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. फक्त मत मत मागायला येतात आणि मतदान करा म्हणतात. म्हणजे ह्या समाजाचा फक्त मतदानासाठी उपयोग केलेला आहे. तर मी तुम्हाला या अहमदपूर वासियांना असं आवाहन करतो की बाबा येणाऱ्या विधानसभेला तुम्ही माणूस बघून माणूस बघून त्याला मतदान करा, जे की तुमच्या समाजाचा प्रश्न सोडवणार आहे अशा माणसाला मतदान करा. मी एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.